पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाफगाव येथील भुईकोट किल्ल्यामधील ऐतिहासिक होळकरकालीन बारव व परिसराची युवक युवतींनी स्वच्छता केल्याने बारव परिसराने मोकळा श्वास घेतला आहे. उन्हातानाची तमा न बाळगता तरुणांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या बारवेची स्वच्छता करण्याचा निर्णय माय सह्याद्री परिवार व बजरंग दल यांनी घेतला. त्यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊ महेश भुजबळ, संग्राम फड, प्रशांत कोळेकर, बाबू भरडे, गायत्री जाधव, ज्ञानेश्वरी भुजबळ, एकता राजगुरू यांच्यासह महाविद्यालयीन युवक युवतींनी उन्हातानाची तमा न बाळगता केवळ 4-5 तासातच परिसराची सुंदर अशी स्वच्छता केली. यावेळी RTI कार्यकर्ते Babaji Pawale, Chakan forest rescue team आणि आपत्ती निवारण टीमचे सदस्य शांताराम गाडे पाटील, प्रशांत आष्टेकर आणि योगगुरू बापूसाहेब सोनवणे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ऐतिहासिक बारव असलेला पुरातन वारसा जतन करणे काळाची गरज आहे. येथील बारव होळकरकालीन असून तिला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे बाबाजी पवळे यांनी यावेळी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, राजगुरुनगर.